मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू झाला असून बुधवारी अकरावा रोजा उपवास सुरू आहे. शदीदचा उन्हाळा आहे. अशा परिस्थितीत काही लोक तहान किंवा भूक लागत असल्याने उपवास करीत नाही, तर काही लोक असे आहेत की जे अशा शादीद उन्हातही दिवसभर कष्ट करतात आणि उपवासही ठेवतात, कारण त्यांचेही अल्लाहवर प्रेम आहे आणि त्यांना कठोर परिश्रम करावे लागतात, कारण त्यांनी मेहनत केली तरच त्यांना संध्याकाळी घरी इफ्तार करता येईल. वडीलधाऱ्यांनी उपवास केला तर मुलंही मागे नाहीत. मोठ्यांसोबतच निरागस मुलेही रमजानचे रोजे पाळत आहेत. अनेक मुलांचे हे पहिले व्रत आहे. कडक उन्हाची तमा न बाळगता मुलांनी अल्लाह आणि त्यांच्या दूताचे आशीर्वाद मिळावेत यासाठी भूक तहान सहन करून समाज आणि जगाच्या सुखासाठी ईश्वराकडे प्रार्थना केली. रमजानचा हा पवित्र महिना कडाक्याच्या उन्हात देवाच्या उपासनेचा काळ आहे. तापमानाचा पारा बेचाळीस ते पंचेचाळीस अंशाच्या वर चढतो, तरीही अनेक जण उपवास करतात. शेवटी अशी कोणती शक्ती आहे जी अशी उपवास करणाऱ्या व्यक्तीला ऊर्जा देते? चार वर्ष दोन महिन्याची अन्शीरा फातेमा हिने सुद्धा रमजानचे रोजे ठेवले आहेत. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.